सुटला विठ्ठल केसरी काव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत झाली सुंदर गाड्या धावत आहेत सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे कुणाच्या अशी मी पहिल्या क्रमांकाचा मान आहे कोण सेमीला पात्र अतिशय सुंदर आणि कोण झाला पहिल्या क्रमांकाचा मान करी पारन फिटल हजारो प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या फायनल ला कुणाच्या नशीबी प्रथम क्रमांकाचा विठ्ठल केसरी किताबाचा मान आ एकदा जरी प्ले द्या स्क्रीन वर एकदा तरी प्ले द्या कसा पळतोय पहिलवान ああ सुंदर आणि बद्ध मैदान संपन्न झालं पाचशे प्लस बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला अठ्ठावन्न गट पळाले आठ सेम्याने आता फायनलचा फेरा सुंदर असा अच्छा मैदान